नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळी, तर आज तारीख आहे 10/11/2025. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर चला टाइमपास न करता बघूया आजचा मका बाजार भाव. तर 100 ते 150 गाड्यांची आवक दिसून येत आहे मार्केटमध्ये.
1 14 11 14 25 14 30 31 14 40 41 14 50 51 14 55 1500 1501 15 2 15 3 15 4 15 5 15 6 15 11 15 20 25 15 30 15 50 1 2 15 50 51 15 52 60 15 60 61 1 2 15 65 66 15 70 15 71 75 15 76 80 15 81 85 15 85
11 40 50 55 1 3 5 11 25 50 51
हा, काय झालं आलं ते.
15 85 1580 1 2 1586 आपलेच हा 87 15 88 15 90 15 91 15 99 1600 1601 16 2 16 3 16 4 16 5 16 6 16 7 8 10 16 11 16 12 16 13 16 14 15 16 16 16 17 16 25 1 2 1 2 1625 रुपये 3 होळकर.
काय भाव गेला दादा मका?
1800.
1800. आज मका बाजाराचा सर्वसामान्य दर 1470 रुपये असा होता आणि सरासरी दर 1500 ते 1700 रुपये असा होता. आणि हायएस्ट बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. गेली मका
1800.
1800.
हा, कुटुंब
कुठले तुम्ही? कोटंगाव. किती दिवस झाले मका काढून?
15 दिवस.
15 दिवस. पाहू दे बघू. दादा काय भाव गेली मका?
1700.
1700. कुठले तुम्ही?
धामोडे.
धामोडा. किती दिवस झाले मका काढून?
4 दिवस झाले.
4 दिवस झाले. 1700 गेली मका.
टाकलं त्याच्यामुळे झाले.
दररोज ते असेच जाते.
हो दादा, काय भाव गेली मका?
काढी लगेच.
1755.
1755. कुठले तुम्ही?
ममदापूर.
ममदापूर. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून जरी 10 एक दिवस प्लस.
10 एक दिवस.
काही नाही, पप्पाला विचारायला फक्त मी.
गेली काका मका?
1725.
1725. कुठले तुम्ही?
कोळगाव.
कोळगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 8 दिवस.
हे का?
गेली मका?
1712.
1712. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले मका काढून?
2 दिवस.
हा, काय भाव गेली मका?
1600 रुपये.
1600 रुपये. कुठले तुम्ही?
रवंदा.
श्रावणदा. किती दिवस झाले मका काढून?
4 दिवस झाले.
4 दिवस. काय भाव गेली?
1600 रुपये.
काका, काय भाव गेली मका?
1501.
1501. कुठले तुम्ही? दामोडा. किती बाकी मका अजून?
मका अजून आहे.
किती दिवस झाले ते काढून मका?
ही मका हिला जवळजवळ म्हणजे महिना पाण्यातून काढे.
पाण्याने. काय भाव गेली काका मका? हा, 1511.
1511.
कुठले तुम्ही?
येवला.
येवला. किती दिवस झाले मका काढून?
3 दिवस.
3 दिवस. हा, काय भाव गेली मका?
1501.
1501. कुठले तुम्ही?
धानोरा.
धानोरा. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 8 दिवस झाले.
8 दिवस.
काय भाव गेली? 1501.
काय भाव गेली मका?
1400.
1400. कुठले तुम्ही?
धानोरे.
धानोरा. किती दिवस झाले मका काढून?
4 दिवस.
गेली मका?
1556.
1556. कुठले तुम्ही?
वाहिले खैरगव्हाण.
कुठले तुम्ही?
खैरगव्हाण, खैरगव्हाण.
खेरगावान. किती दिवस झाले मका काढून?
मकाला 8 दिवस झाले. 8 दिवस झाले. वाय किती मका टेम्परेचर लावून 12 तर लागेल नाही तुम्हाला.
किती गेली?
काय भाव गेली मका?
1501.
1501. कुठले तुम्ही?
दांबोडा.
दामोडा. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 13 दिवस झाले.
13 दिवस. का 1540. कुठले तुम्ही? दामोडा. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस, 7 दिवस झाले.
7 दिवस.
1500.
हा, 1500.
1500.
कुठले तुम्ही?
साबरवाडी.
साबरवाडे. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 7 दिवस झाले.
7 दिवस.
संकेत दीपक करून गेले मागचे. हा, देखो ना पूर्ण.
18, 11, 18, 12, 18, 13, 15.
अरे, अजून.
एक दोन 8 21 22 1 2 22 रुपये 17 11 22.
नाही नाही, हे पण ए करून घे परत. ही मागची पेरी बाई इकडे सर 14.
हो गेली मका?
1542.
1542. कुठले तुम्ही?
किती?
सुकी. किती दिवस झाले मका काढून?
आता 4 एक दिवस, 4-5.
4 एक दिवस.